माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद भाग शहाण्णव अभिवाचन करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. आज आपण बघूया अक्रूराचे गोकुळी प्रस्थान. अक्रूराच्या आगमनाचा प्रसंग येतो. एकदा नारदाने कंसाजवळ जाऊन म्हटले, कंसा तू तर फारच भोळा. या वसुदेवाने तुला उल्लू बनवले. त्याने आपला आठवा पुत्र नंदाकडे ठेवून त्याच्या मुलीला येथे आणले. श्रीकृष्ण देवकीचा पुत्र, बलराम रोहिणीचा. त्या दोघांनी मिळून तुझ्या अनेक सेवकांना मारले. कंसाने हे सर्व ऐकले. त्याची तळपायाची आग मस्तकाला गेली. तो अगोदर वसुदेवाला ठार मारण्यास तयार झाला. जो वैरभाव वाढवतो तो वैष्णव नव्हे. नारदांना आग लावता येते, विझवता येते, पण आम्हाला फक्त आग लावणेच माहिती. नारद कंसाला समजावू लागले, वासुदेवाला मारून तुझा कोणता लाभ होईल? तुझा काळ तर श्रीकृष्ण. तू वसुदेवाला मारणार हे कृष्णाला समजले तर तो पसार होईल. म्हणून तू कुण कृष्णाला मारण्याचीच योजना आख. आता कंस विचार करू लागला की आता कृष्णाला कसे मारावे. त्याने एका ब्राह्मणाला विचारले. ब्राह्मण राजाला म्हणाला, राजा तू धनुष्य यज्ञ कर. यज्ञाने यजमानाचे आयुष्य वाढते आणि शत्रू मरून जातो. पण यज्ञाला आरंभ झाल्यापासून पाच दिवसात जर विघ्न आले तर यजमान मरतो. त्यावेळी कंसाचे काही मल्ल आले. ते म्हणाले, अरे ते पोर काय करील, आम्ही तर काळाची काळा हो. कंसाने यज्ञाच्या निमित्ताने नंदाला पुत्रासहित आमंत्रण दिले. मल्लाला सांगितले, तो इकडे येत असतानाच त्याचा निकाल लावा, तो माझा शत्रू. विनाशकाले विपरीत बुद्धी. काय? विनाशकाले विपरीत बुद्धी. काळ जवळ आला तर पुण्यशाली पुण्यकार्यात गुंतून जातो, पापी क्रोधविष्ट होतो. कंस विचार करीत होता, रामकृष्णांना आणण्याकरिता कुणाला पाठवू? अरे अक्रूराला पाठवावे, पण अक्रूर विश्वासघात करणार नाही. जो क्रूर आहे तो कृष्णाला कशा आणू शकेल? कामसुखाचे चिंतन करणारे मन क्रूर असते. मन अक्रूर बनून गेले तरच कृष्णाला आपल्यासोबत आणू शकता. जो क्रूर नाही तो अक्रूर. कंसाने अक्रूराला बोलवले. म्हटले, काका तुम्हाला एक काम करायचे. नारद म्हणाले, श्री कृष्णच देवकीचा आठवा पुत्र असून तुम्हाला मारणार. मी त्या कृष्णाला मारू इच्छितो. तुम्ही नंदाला धनुष्य यज्ञाचे आमंत्रण देऊन कृष्ण बलरामांना आपल्यासोबत घेऊन या. पण हो, मी त्यांना मारणार आहे या गोष्टीचा मात्र कुणासही सुगा लागू देऊ नये. बस बस.
एवढेच माझे लहानसे काम कराल का? कंस साक्षात मृत्यूलाच आमंत्रण देत होता. माणसाने बोलावले तर मृत्यू सुद्धा अवश्य येतो. कंस मरण्यास अधीर झाला म्हणून काळाला बोलावित होता. अधिक जगण्याची वा लवकर मरण्याची इच्छा करू नका. कधी मरेन असा विचार कधीच करू नका. चांगले कसे जगता येईल याचाच विचार करा. व्यासांचे शिष्य दास यांची कथा ऐका बरं आता. व्यासांचा दास नावाचा एक शिष्य होता. तो गुरूंची खूप सेवा करीत असे. त्याने एकदा गुरूंना विचारले, मी कधी मरेन? व्यासांनी त्याला विचारले, हे समजून तू काय करशील जाऊ दे. पण ती तो शिष्य काही मानेना. शेवटी ते दोघेही गुरुशिष्य यमाच्या दरबारात गेले. यमराजाने मला माहीत नाही म्हणून म्हटले. माझा मंत्री मृत्यूदेव हे सांगू शकेल, चला त्याच्याबरोबर जाऊ. तिघेही मृत्यूदेवाजवळ आले. मृत्यूदेव म्हणाला, हे तर प्रारब्धच सांगू शकेल. आता ते चौघेही ब्रह्मदेवाजवळ आले. ब्रह्मदेव म्हणाले, दासाच्या प्रारब्धात लिहिले आहे की व्यास, यमराज, मृत्यूदेव यांना घेऊन जेव्हा दास माझ्याकडे येईल तेव्हा त्याचा मृत्यू होईल. व्यासजी हा आपला शिष्य आहे, हा सहजासहजी मरू नये म्हणून मी असे लिहिले. आता तर काही उपाय नाही, बस आता तर त्याच्या मृत्यूला काही क्षणच उरले. मरण केव्हा येईल याचा विचार करणे व्यर्थ. हे शरीर तर क्षणाक्षणाला मरत आहे. मरण्या जगण्याचा अधिक विचार करू नये. हे दोन्ही विचार बाधक आहेत. म्हणून एवढाच विचार करा की आपल्या हातून काही पाप न घडावे, परोपकार पुण्यकर्मातच जीवन व्यतीत करावे. कंस, अक्रूरजी, उद्या तुम्ही गोकुळात जा, कृष्ण बलरामांना घेऊन या, ही गोष्ट गुप्त ठेवा. अक्रूर, तुझी इच्छा आहे तर मी उद्याच येईन, उद्याच जाईन. कंसाचा मृत्यू जवळ येत आहे म्हणून त्याने श्रीकृष्णाला आमंत्रण पाठविले. अक्रूर राज्यसभेतून आनंदाने घरी गेला. त्याला रात्रभर झोप आली नाही. तो कृष्ण दर्शनासाठी अधीर झाला होता. अक्रूराने प्रातःकाळी लवकरच संध्यादी कर्म आटोपले. कंसाचा सुवर्णरथ आला तेव्हा अक्रूर रथावर बसून गोकुळाच्या दिशेने निघाला. रस्त्याने चालताना अक्रूराच्या मनात श्रीकृष्णाचे चिंतन चालू होते. आज माझे भाग्य उदयाला आले म्हणून मला श्रीकृष्णाचे दर्शन होणार आहे. कृष्णा, मी अधम, पापी, अपात्र असा तुला शरण येत आहे. मला आपल्या समजून माझा जन्म सफल कर. अक्रूराप्रमाणेच आपणही प्रवासात प्रभूचेच चिंतन करीत राहिलो पाहिजे. पावलो पावली कृष्णाचे स्मरण करा. आजकाल तर लोक चालता चालता दुसऱ्या लोकांचे चेहरे, कपडे, मोटारी, दुकाने इत्यादी वस्तू पाहत जातात, त्यांचे चिंतन करीत जातात. असे केल्याने काय मिळणार हो?
काय मिळणार सांगा बरं? मन अधिकच बिघडत जाईल. मन बिघडायला काही वेळ लागत नसतो बरं का, पण सुधारायला मात्र वेळ लागतो. म्हणूनच भगवंताचे स्मरण करीत चला. प्रत्येक पावली प्रदक्षिणेचे पुण्य मिळेल. अक्रूर रस्त्यात प्रभ प्रभूची विनवणी करीत होता. तुम्ही असेच करा. जी व्यक्ती रस्त्याने चालताना भजन करीत नाही ती डोळ्याने मनाने पापच करीत असते. पापी देवळातून चालता चालताही पाप करीत असतो. पुण्यवान झोपेत सुद्धा पुण्य करीत असतो. येणारे जाणारे लोक, त्यांचे नटलेले गोरे गोमटे चेहरे, रंगीबेरंगी कपडे, त्यांचे भटक रंग भडकदार रंग, मोटारी, गाड्या, दुकाने इत्यादी सर्व नेहमीचेच आहे. त्यांच्याकडे पाहू नका, पाहिलं तरी मनात विचार येऊ नका. जो भगवंताची कथा ऐकतो त्याचा भगवंताशी संबंध जोडला जातो. मार्गात अक्रूर भगवंताचे स्मरण करीत आपल्या भाग्योदयाचा विचार करू लागला. माझ्यासारख्या कामी माणसाला भगवंताचे दर्शन कसे होऊ शकेल? पण कृष्णाने मला आपला मानले म्हणून कंसाने म्हणून कंसाने मला पाठविले. असे वाटते की सायंकाळी गोशाळेत कृष्णाचे दर्शन होईल. तेथे तो गोपाळांसकट असेल. मी प्रथम बलरामांना वंदन करीन व नंतर श्रीकृष्णाला. म्हणजे कृष्णा, हजारो वर्षापासून विभक्त झालेला माझा जीव आज तुझ्याशी भेटत आहे. हे नाथ, या जीवाला आपलासा करून घ्या. एकदा या अधमावर कृपा करा. एकदा उच्चारा की तू माझा आहेस. माझ्या भगवंताची दृष्टी तर प्रेमाने ओथंबलेली आहे. त्यांचे स्नेहपूर्ण नेत्र मला पावन करशील. जेव्हा मी वंदन करीन तेव्हा ते माझ्याकडे कृपादृष्टीने पाहतील. माझ्याकडे पाहून ते माझ्या मस्तकावर वरदहस्त ठेवतील. अक्रूर तर कल्पनात रंगात इतका रंगला होता की जणू आपल्या गोकुळात पोचलो व भगवान आपल्या डोक्यावरून हात फिरवित आहे असे त्याला वाटले. त्याने आपला हात आपल्याच मस्तकावर ठेवला. प्रभू चिंतनात अशी एकाग्रता असेल तरच प्रभू प्रसन्न होतील. पवित्र विचार केल्यानेच जीवन सफल होत असते. माझ्याजवळ आता एवढे धन आहे, आणखी त्यात भर पडली तर मी मोटार घेईन. दोन वर्षाचा धंदा चालला तर मोटारही येईल. अशा प्रकारच्या सुख उपभोगाचे विचार करण्याची आत्मशक्ती नष्ट होत असते. पवित्र विचारच जीवन सुधारित असतात. सर्वच गोष्टी काही आपल्या मनासारख्या होत नसतात. काही देवांच्याही मनासारख्या होत असतात. पवित्र विचारांनी देवांवर प्रेम करीत गेल्याने हृदय शुद्ध होत असते. आत्म्यात जी शक्ती आहे ती परमात्म्याची आहे. आत्मा व परमात्मा एकच होत. पवित्र विचारांनी हृदय पवित्र शुद्ध होत असते. म्हणूनच म्हटले गेले आहे, तन्मे मनाहा शिवसंक संकल्पमस्तु. मनाने नेहमी शुभ संकल्प करीत राहावे. कुणाचेही वाईट चिंतू नका. सर्वांचे मंगल चिंता. भगवंताने अक्रूराचे सर्वच शुभ संकल्प पूर्ण केले होते. भगवान शुभ विचार संकल्प करीत पूर्ण असतो. वेदांत संकल्पाचा निषेध करतो, पण संकल्परहित होणे मात्र फार कठीण. म्हणून वैश्व वैष्णवाचार्य भगवंता प्रित्यर्थ संकल्प करण्यास सांगतात. अक्रूराला वाटले की कृष्ण त्याला नाव घेऊन हाक मारतीलच असे नाही. मी तर पापी आहे, अधम आहे, पण वयोवृद्ध आहे. वसुदेवाचा चुलत भाऊ मित्र पण आहे, म्हणून कृष्ण कदाचित काका म्हणून हाक मारेल. जर त्याने मला काका म्हणून हाक मारून उठण्या बसण्यास सांगितलं तर मी उठेन बसेन. जर त्याने मला काका म्हणून संबोधले तर माझा जन्म सफल होईल. भगवंत ज्याचा आदर करणार नाही त्याचा जन्म व्यर्थ होईल. सर्व जीवांना मानाची उपेक्षा असते. सर्व जीवांना मानाची अपेक्षाही असते. जगाच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. कोणी स्तुती करील आपल्याला बरे वाटेल, कोणी निंदा करेल आपल्याला वाईट वाटेल. म्हणून जग काय म्हणेल याची चिंता न करता देव काय म्हणेल याची चिंता करा. भगवंताला आमच्यापासून सद्भावाची अपेक्षा आहे. भगवंताला वाटते की या जीवाने पंधरा दिवस कथा ऐकली म्हणून काही ना काहीतरी मनाची सुधारणा झाली असली पाहिजे. ईश्वराशी कोणत्या ना कोणत्या प्रकारे नाते जोडावेच लागते. गोस्वामी तुळशीदासजी स्वतःला रामाचा सेवक मानित असत. ब्रह्मा तू है जीव है तू ठाकुर है चेरो, तात मात गुरु सखा तू सब विधी ही तू मेरो, तोही मोही नाते अनेक मानिये जो भावे, जो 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 त्यो तुलसी कृपालू चरण शरण पावे. वृंदावनात राहणाऱ्या एका निपुत्रिक महात्म्याने विचार केला की जोपर्यंत योगाभ्यास चालू असतो तोवर मन स्थिर राहते. प्राणायाम संपला की मन चंचल होऊन पुन्हा भटकू लागते. त्याने संसाराचे विस्मरण होण्यासाठी एक युक्ती केली. त्याने कृष्णालाच आपले मूल मानले. मी नंद आहे, तो माझा पुत्र आहे, तो माझ्या मांडीवर बसलाय, माझी दाढी ओढत आहे. याप्रमाणे त्या साधूने वात्सल्य भक्ती सुरू केली. संसाराचा विषय विषय वेद सरल्यानंतर भगवत भाव जागत असतो. पुत्र दुःखही देतो, सुखही देतो. त्या साधूने परमात्म्याशी पिता पुत्राचे नाते जोडून संसाराचा विसर पाडला व तो प्रभुमय झाला. आईप्रमाणे तो बाळकृष्णाचे लाड करू लागला. तो मनातल्या मनात कल्पना करतो की कान्हा आंबा मागतो आहे. अशा प्रकारे तो मनातल्या मनात कृष्णाची सेवा करू लागला. कृष्ण तर असा भोळा आहे की प्रत्यक्षाऐवजी मानसिक सेवेतही तो प्रसन्न होतो. साधू गंगेच्या स्नानासाठी काशीला जाण्यास निघाला.
त्यावेळी त्याला वाटले की कन्हैया त्याला म्हणत आहे की बाबा मला सोडून जाऊ नका, बाबा मला सोडून जाऊ नका. मानस सेवेत रंगलेला साधू गंगा स्नानालाही जाऊ शकला नाही. त्याने काशी यात्रा स्थगित केली, कारण त्याचा मुलगा लहान होता, त्याचे संगोपन कोण करेल? याप्रमाणे तो साधू मानसिक सेवा करता करता मरण पावला. म्हणूनच शिष्यांनी प्रेत स्मशानात नेले, चिता रचली व अग्निसंस्काराची तयारी चालली होती. इतक्यात एक सात वर्षाचा मुलगा गंगेचे पाणी घेऊन आला. लोकांना म्हणू लागला की मी याचा मुलगा आहे, म्हणून अग्निसंस्कार करण्याचा अधिकार मला आहे. माझ्या वडिलांची गंगास्नानाची इच्छा होती, म्हणून मी गंगाजल घेऊन आलो. त्याने साधूला स्नान घातले, फुलांचा हार घातला, प्रणाम केला, अग्निसंस्कार केला. तेव्हा तेथे सर्व शिष्य इतर साधू तटस्थ उभे राहिले. अग्निसंस्कार संपताच तो मुलगा दिशेनासा झाला. आता सर्वांच्या लक्षात आले की साधू तर निपुत्रिक होता, तर हा मुलगा कोण असावा? सर्वांची खात्री पटली की स्वयं भगवंतच बालकाचे रूप घेऊन आले होते. त्यांनीच साधूचा अंत्यसंस्कार केला. महात्म्याची इच्छा पूर्ण झाली. अनेक वेळा असे होते की लखपतीचा वारसपुत्र धन डावलून निघून जातो, पण भगवंत असा विश्वासघात कधी करीत नसतात. ते तर माणसाच्या अंतकाळी धावत येतात. जीवच जीवाचा विश्वासघात करीत असतो, देव असे करीत नाही. जीव त्या भावनेने श्री कृष्णाचे स्मरण करतो, त्याच भावनेने भगवंत येऊन भेटतात. ये यथा माम प्रपद्यन्ते तास्तथैव भजान भजाम्यहम. जशी ज्याची इच्छा असेल तशी त्याला सिद्धी मिळेल. या दृश्य भावना यस्य सिद्धिर्भवती तादृशी. भगवान म्हणतात, तू कोणत्याही भावाने भज, पण मला भजत राहा. स्त्री पुत्राधिकांचे भजन काही काम देणार नाही. हा क्षुद्र जीव परमात्म्यावर किती प्रेम करू शकेल? परमेश्वर जीवावर जसे प्रेम करतो तसे प्रेम की जीव कधीतरी प्रभूवर करू शकेल का? भगवान म्हणतात, अरे जीवा, तू कधीतरी माझ्यावर प्रेम करतोस का? मी तर दिवसभर तुझे संगोपन करीत असतो, पण तू मात्र दिवसातून दोन वेळा माझे दर्शन घेत नाहीस. आपापल्या कुटुंबासाठी तर कुत्रे कावळे पण जगत असतात. जो देवासाठी जगतो त्याचे जीवन सार्थकी लागते म्हणून समजावे. अक्रूर मनात विचार कर मनात विचार करणारा प्रकाराच्या कल्पना करीत चालला होता. हो, कन्हैया मला काका म्हणेल, पण मी तर कामी व विलासी आहे. त्याने मला दर्शन दिले नाही तर ज्याचे जीवन भोग विलासात व्यतीत होत आहे त्याला प्रभू लवकर दर्शन देत नाही. मी तारुण्याच्या नशेत गुंग होतो त्यावेळी माझ्या हातून अनेक पाप घडले. जर या कारणाने कृष्ण मला आपला न मानेल तर मी आल्याचे त्याला कळल्यावर तो कुणी लपून तर बसणार नाही ना? आपल्या तारुण्यात घडलेल्या पापाची आठवण करीत असताना अक्रूराचा धीर सुटत चालला होता.
तरी त्याला वाटत होते की कृष्ण पतित पावन आहे, तो मला अवश्य आपला म्हणेल. जर माझ्यासारख्या पाप्याला त्याने जवळ केले नाही तर त्याला पतित पावन कोण म्हणेल? मार्गात शुभ शकून आले तेव्हा अक्रूराला वाटले की कृष्ण मला अवश्य आपला म्हणेल. अक्रूराला मार्गात श्रीकृष्णाची पावले उमटलेली दिसते. कमल, ध्वज, अंकुश ही चिन्हे तर कृष्णाच्याच पावलांची होत. याच रस्त्याने श्रीकृष्ण गेला असला पाहिजे. तो अनवाणीच गायींना चारत फिरत असतो. जर भगवंत पायीच अनवाणी फिरत असतील तर मग मी तर त्यांचा सेवक आहे. मी रथात कसा बसू? मी सेवा करण्यासही योग्य नाही. मी अधम आहे, पापी आहे. मी वैष्णवांचा दास आहे. मला तर श्रीकृष्णाला शरण जायचे आहे. मला रथावर बसण्याचा काय अधिकार? असा विचार करीत अक्रूर पायी चालू लागला. गोकुळाला पोहोचल्यानंतर अक्रूराने तेथील धूळ आपल्या सर्व शरीराला माखली. व्रजरसाचे मोठे महात्म्य आहे, कारण ते कृष्ण चरणाने पवित्र झालेले आहे. अक्रूर कृष्णासाठी वेडा झाला. जसे पैशाकरता वेडा झाल्याशिवाय पैसा मिळत नाही, तसे भगवंतासाठी वेडा झाल्याशिवाय भगवत प्राप्ती होत नाही. कुण्या व्यक्ती वा वस्तूकरिता नव्हे. देवासाठी पागल बना. कामांध शरीरासाठी वेडा होतो, तर लोभी धनासाठी कामांधाला तर स्थलकालांचेही भान राहत नाही. भगवत प्राप्तीसाठी देहभान व स्थलकाल यांना विसरून वेडा बनायला हवे. कृष्ण भगवान पायी चालतात तर मीही दंडवत करीत करीत चालले पाहिजे, तरच माझी पापे जळतील. लगेच अक्रूर दंडवत करीत करीत पुढे चालू लागला. अक्रूर वंदना भक्तीचा आचार्य होय. बद्रीनारायणाला जाताना रस्त्यात हनुमान चट्टी नावाचे एक ठिकाण लागते. तेथे पोचल्यावर यात्रेकरूंचे हृदय भरून येते. मी भगवंताला भेटण्यास जात आहे, उद्या मला दर्शन होईल, मला पाप्याला ते जवळ करतील का? कळत नकळत माझ्याकडून अनेक पापे घडली असतील. मी दंडवत करीत गेले पाहिजे, तेव्हाच माझी पापे नष्ट होतील. मी साष्टांग नमस्कार घालीत घालीत पुढे जाईन असा विचार करून कित्येक यात्रेकरू साष्टांग प्रणाम करीत चढले जातात. याप्रमाणे त्यांचा साष्टांग नमस्काराचा कार्यक्रम हनुमान चट्टी ते बद्रीनारायणपर्यंत चालू असतो. शुकाचार्य सांगताय, राजा अक्रूर साष्टांग नमस्कार करीत करीत पायीच पुढे चालला. परमेश्वराला प्रसन्न करण्याचे उत्तम साधन म्हणजे नमस्कार, दंडवत, प्रणाम, वंदन. मथुरेहून निघून गोकुळात पोहोचेपर्यंत अक्रूराला सायंकाळ झाली, कारण की तो मोठ्या भक्तिभावाने साष्टांग नमस्कार घालीत रस्त्याने चालत होता. देवाने अक्रूराचे सर्व मनोरथ पूर्ण केले. देवासाठी केलेले शुभ संकल्प तो अवश्य पूर्ण करतो, अवश्य पूर्ण करतो. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील उर्वरित भाग बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.